नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण खूप पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण बनवतोय गाजराची भाजी. तर आता हिवाळ्यामध्ये सगळीकडे गाजर तर यायलाच लागलेत. आपल्याला बाजारात गेलं की गाजर मस्त असे दिसतात आणि एकदम मस्त लाल केशरी असे दिसतात. तर आज मी आणलेले आहेत गाजर आणि गाजरापासून आज आपण गाजराची भाजी बनवणार आहोत, जी की अगदी पाच ते सहा मिनिटात होते. म्हणजे अगदी झटपट अशी. तुम्हाला जर का सकाळी डब्याला भाजी द्यायची असेल तर तुम्ही ही गाजराची भाजी अगदी झटपट अशी करून देऊ शकता. तर चला बघूयात ही गाजराची भाजी कशी करायची. तर गाजराची भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. अर्धा किलो गाजराची भाजी कशी करायची ते आज आपण बघूया. तर गाजर जे आहेत ते अगदीच मोठे मोठे असे नाही घ्यायचे. फॉर एक्झाम्पल हे पहा, हे असे वाले गाजर नाही घ्यायचे जे खूपच जाडे आणि खूपच मोठे आहेत, कारण की त्याच्यामध्ये जी मणी असते म्हणजे त्याच्या आतमध्ये ती मणी खूपच अशी कडक असते. त्यामुळे आपण जे गाजर घेतलेले आहेत ते असे छोटे छोटे गाजर घ्यायचे, म्हणजे ते खायला अगदी छान असे लागतात आणि कडक नाही लागत जास्त. तर इथे आपण अर्धा किलो हे गाजर घेतलेत. आता आपल्याला याचं साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढून आपल्याला छान बारीक बारीक असे कट करून घ्यायचे. चला तर आता साल काढून आपण बारीक बारीक कट करून घेऊया. तर इथे मी सगळ्या गाजरांचे साल जे आहे ते काढून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गाजराच्या पुढचं हे जे आहे आणि मागचं थोडंसं हे आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि गाजर जे आहे ते बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे. असंच गोल गोल चिरायचं आहे, फक्त बारीक बारीक असं चिरून. चला तर मग आता आपण गाजर जे आहे ते कट करून घेऊयात आणि मग बघूया. तर इथे मी गाजर जे आहे ते बारीक असं चिरून घेतलेलं आहे आणि अशा गोल गोल अशा चकत्याच केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जे मोठे मोठे आहेत त्यांना असं हाफ केलेला आहे. तर असं बारीक असं गाजर आपल्याला चिरून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी इथे लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलं आहे. अद्रक आणि लसूण जे आहे ते आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे किंवा अद्रक लसूणची पेस्ट जरी घेतली तरी चालेल. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घ्यायची आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आता आपण बघूच या. तर सर्वात आधी मी इथे दोन टेबलस्पून तेल टाकून घेते. तेल थोडंसं गरम करून घेऊयात. तर इथे आपण दोन टेबलस्पून तेल घेतलं आणि ते गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान अशी तडतडायला पाहिजे.
मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण त्यामध्ये टाकून घेऊयात जिरे. तर मी इथे एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरीची फोडणी दिली की त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आलं आणि लसूण. मी ते ठेचून घेतलेलं आहे. छान असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आलं आणि आलं आणि लसूण. आलं जे आहे ते अगदी थोडं घ्यायचं आहे, एकदम छोटासा तुकडा. आणि लसणाच्या साधारण मी सात ते आठ पाकळ्या घेतल्या असतील. तर छान असं फ्राय करून घेऊ. त्यासोबतच आपण इथे टाकूयात हिरव्या मिरच्या. छान असं फ्राय करून घ्यायचं. हे थोडंसं फ्राय करून झालं की मग आता आपण याच्यामध्ये गाजर टाकून घेऊयात, जे आपण असे बारीक बारीक चिरून घेतलेत. तर आता मी इथे गाजर जे आहेत ते टाकलेत आणि गाजर आता आपल्याला छान असे फ्राय करायचे आहेत आणि शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमला ठेवायची आहे. मी इथे हिरवी मिरची जी घेतली आहे ती तिखटवाली घेतलेली आहे, त्यामुळे आपली भाजी पण थोडीशी तिखट होईलच. तर आता आपण गाजर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, म्हणजे मिठाने आपलं गाजर जे आहे ते छान असं शिजेल पण. तर चवीनुसार मीठ आणि त्यासोबतच एक अर्धा चमचा हळद. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता आपण गाजर जे आहे ते छान असं भाजून घेतलं आहे आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याच्यावरती झाकण झाकूया, म्हणजे आपलं गाजर जे आहे ते छान मस्त असं शिजेल. तर मी इथे सहा ते सात मिनिट भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. चला तर बघूयात की गाजर नीट शिजलंय की नाही. आणि इथे पण लो टू मीडियम फ्लेमवरतीच शिजवून घ्यायचं. तर आता आपण गाजर बघूयात शिजलंय का नाही. येस, एकदम मस्त आहे. पहा, एकदम छान असं गाजर शिजलेलं आहे, म्हणजे आपली भाजी इथे झालेली आहे. चला तर आता ही भाजी सर्व करून घेऊया. तर इथे आपली गाजराची भाजी तयार आहे आणि त्यासोबतच आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊयात.
तुम्ही कोथिंबीर फोडणी टाकताना जरी टाकलीत किंवा शिजल्यानंतर टाकायची, गाजर शिजल्यानंतर खूप छान अशी लागते. वाव, तर इथे आपली गाजराची भाजी तयार आहे. तर ही गाजराची भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत खायला मस्त लागतेच, पण त्यासोबतच तुम्ही जर काही नुसती जरी खाल्ली तरीही चालेल. तर किती मस्त आपली गाजराची भाजी तयार आहे ते बघू शकता तुम्ही. वाव, छान अशी फोडणी दिली आपण आलं लसणाची. आणि थंडीच्या दिवसात ही गाजराची भाजी खूप पौष्टिक अशी आहे. तर तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा, कारण की डब्यासाठी एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. सो तुम्हीसुद्धा नक्की करून बघा कशी होते, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून माझ्याकडून तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच त्याच्या रेसिपीजसुद्धा घेऊन येईल. तर जर का तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.